shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
आज आहे मार्गशीर्ष महिन्यातली durgaashtami आणि आज संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जेवढी पण संकट आहेत, जेवढं पण दारिद्र्य आहे ते दूर होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीचे विविध प्रकार असतात, जसे की कृष्ण तुळस, लक्ष्मी तुळस, राम तुळस, भू तुळस, नीळ तुळस, श्वेत तुळस, रक्त तुळस, वन तुळस, ज्ञान तुळस. असं म्हटलं जातं, ज्या घरामध्ये तुळशीची नित्यनेम सेवा केली जाते, पूजा केली जाते, दररोज तुळशीला दिवा दाखवला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे वास्तुदोष राहत नाही, कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि जर आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवला आणि त्याच्यामध्ये तुळशीचं पत्र नाही ठेवलं तर तो नैवेद्य श्रीहरी विष्णू अजिबात ग्रहण करत नाही. आपल्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट येणार असेल तर ते सगळ्यात पहिला तुळशी मातेला माहिती पडतं. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, काही लोकांच्या घरामध्ये अतिशय बहरलेली तुळस असते आणि काहीकांच्या घरामध्ये जी आहे तुळस ही वारंवार सुकत जाते. म्हणजे आत्ता नवीन तुळस लावली आहे, काही दिवसांनी ती परत सुकून जाते. तर ह्याचा अर्थ असाच असतो, त्या घरामध्ये खूप प्रमाणात नकारात्मकता तर आहेच आहे, त्याचबरोबर त्या घरामध्ये खूप मोठं संकट संकट जे आहे ते येणार आहे किंवा आलेलं आहे. आणि जर अशा काही गोष्टी तुमच्याबरोबर सुद्धा घडत असतील तर काही विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जे पण दोष आहेत, नकारात्मकता आहे, ती दूर होण्यामध्ये कित्येक पटीने मदतही आपल्याला मिळत असते. आणि आज आहे durgaashtami. दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीची पूजा केली जाते. दुर्गा देवी म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. आणि म्हणूनच जे आज संध्याकाळी आपल्याला तुळशी मातेची विशेष सेवा करायची, पूजा करायची. असं केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची अखंड कृपाही होत असते. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे सहा वाजल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकतात, कारण संध्याकाळी जी दिवाबत्तीची वेळ असते ती माता लक्ष्मीचे आगमनाची वेळ असते. आणि जर माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस आपण काही विशेष उपाय केले तर त्याच्यामुळे जे माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये हा होत असतो.
तर ह्या उपायाकरता आपल्याला जे आहे एक रुपयाचं एक नाणं लागणार आहे आणि त्याचबरोबर पाच आपल्याला लवंगा लागणार आहेत. पण लवंगा घेताना पाहून घ्यायच्या आहेत, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही खंडित झालेल्या, तुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. छान अशा पाच लवंगा आणि एक रुपयाचं एक आपल्याला नाणं लागणार आहे. आणि त्याचबरोबर एक गाईचा तुपाचा दिवा जो आहे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आणि ह्या वस्तू घेऊन जायच्या आहेत आपल्या घरामध्ये, जिथे पण आपल्या घरामध्ये तुळस असते तिथे आपल्याला ह्या वस्तू घेऊन जायच्या आहेत. आता जे आपल्याकडे एक रुपयाचं जे नाणं आहे ते आपल्याला तुळशीच्या मुळांजवळ ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावर हळद कुंकू अक्षत आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि हे जे आपल्याकडे लवंग आहेत त्याच्यावर आपल्याला सेवा करायची आहे. आपल्याला ह्या पाच लवंगांवर जे आहे कमलात्मक मंत्राची सेवा करायची आहे. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः हा कमलात्मक मंत्र आहे. आपल्याला तुळशीजवळ आसन घेऊन बसायचं आहे, आसन घेऊनच बसायचं. जर तुम्ही आसन घेऊन नाही बसले आणि डायरेक्ट जमिनीवर बसले तर आपण केलेली सेवा जी असते ती धरती मातेला समर्पित होते. म्हणून आपल्याला तुळशीजवळ जे आहे आसन घेऊन बसायचं आहे. आणि ह्या ज्या पाच लवंगा आहेत त्या आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला प-, धरायच्या आहेत आणि आपल्याला तीन माळी जी आहे कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. एकदम उच्च कोटीची ही सेवा आहे आणि जर ही आपण सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही आर्थिक अडचणी येणार नाही आहेत. तीन वेळा आपल्याला कमलात्मक मंत्र बोलून झाल्यानंतर आपल्याला जे एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे, कारण आपल्याला माता लक्ष्मी बरोबर भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. त्यानंतर ह्या लवंगा ज्या जिथे आपण तुळशीच्या मुळाजवळ एक रुपयाचं जो आपलं नाणं ठेवलं होतं त्याच्यावरती ह्या आपल्याला पाच लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर जे हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, श्री हरी विष्णूंना आपल्याला बोलायचे की आपल्या आयुष्यामध्ये ज्या पण अडचणी, ज्या पण समस्या आहेत, आर्थिक असू दे, शारीरिक असू दे, मानसिक असू दे, ज्या पण अडचणीत त्या सगळ्या दूर झाल्या पाहिजेत. आणि त्यानंतर जे आपल्याला तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. आता तुम्ही फ्लॅटमध्ये वगैरे राहत असतील, तुमच्या इथे प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या तरीही चालणार आहे. संपूर्ण ही सेवा आणि उपाय करून झाल्यानंतर जे आपण एक रुपयाचं नाणं आणि पाच लवंगा ज्या तुळशीच्या मुळांजवळ ठेवलेल्या आहेत त्या आपल्याला उचलायच्या आहेत आणि लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधायचे आहेत. आणि हे जे पोटली आपण तयार केलेली आहे ही आपण आपल्या पर्समध्ये ठेवू शकतो किंवा अगर आपल्या, अ, मिस्टरांना द्यायची असेल तर त्यांच्या वॉलेटमध्ये ठेवायला देऊ शकतो किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं असेल तर तिथे ठेवू शकतो की आपल्या घराच्या घरामध्ये सुद्धा आपली जिथे आपण पैसे दागदागिने ठेवतो त्या धनाच्या ठिकाणी सुद्धा आपण ही पोटली ठेवू शकतो.
अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, कारण जेव्हा आपण कोणती सेवा करतो आणि त्याचबरोबर काही उपाय करतो तर त्याचा परिणाम आपल्याला खूप चांगला हा मिळत असतो. आणि तुळशीला तुळशी मातेला जी आपण सेवा करतो त्याचा नेहमी आपल्याला फायदा होत असतो. आपल्या आयुष्यामध्ये कधीही धनासंबंधित समस्या ह्या येतच नाही, कारण माता तुळशीची जर आपण सेवा केली तर त्याच्यामुळे श्रीहरी विष्णू अतिशय प्रसन्न होतात आणि जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मीचा अखंड वास हा असतोच असतो. फक्त कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा फायदा खूप मिळणारच आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.